अयोध्या येथे श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळा बावीस जानेवारी रोजी होणार आहे सोहळ्यासाठी नांदेड मधून काही मोजक्याच भक्तांना उद्घाटन सोहळ्याच्या आमंत्रित करण्यात आले आहे देगलूर तालुक्यातील दुंडा महाराज संस्थानाचे राजेश महाराज देगलूरकर आणि डॉक्टर अंबरीश महाराज देगलूरकर यांना आमंत्रित करण्यात आला आहे शनिवारी राजेश महाराज देगलूरकर आणि डॉक्टर अंबरीश महाराज देगलूरकर हे रेल्वेने अयोध्येकडे रवाना झाले आहेत यावेळी त्यांचा सन्मान सत्कार रेल्वे स्थानकावर करण्यात आला अयोध्येला आम्ही निघतो आहोत बावीस जानेवारीच्या प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी आम्हा दोघाही भावंडांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले हीच भावना हाच कृतार्थ भाव आज आमच्या अंतःकरणात आहे वस्तुतः फक्त साडेसात आठ हजार लोकं या निमंत्रण सोहळ्यासाठी तिथं उपस्थित राहणार आहेत आणि त्यात आमचा नंबर लागतो आहे ह्याच्यापेक्षा दुसरं दैव काय असू शकतं भाग्य असू शकतं काय आणि त्यामुळं ज्या घराण्यात आम्ही देगलूरकर परिवारात जन्मलो वाढलो ते रामाचंच मंदिर आहे आणि जन्मल्यापासून आजपर्यंत उठल्यापासून झोपेपर्यंत रामाचं अखंड दर्शन आम्हाला घडत होतं आणि त्याचीच ही परिणिती म्हणून आम्हाला आज अयोध्येला जायची संधी मिळते आहे कधीकधी एकदा अयोध्येला जाऊ आणि आपला रामलल्ला तिथं विराजमान झालेला पाहू अशी उत्कट भावना आमच्या दोघांच्या अंतःकरणात दाटली आहे आणि म्हणून आज जाताना मन हेलावतं आहे पाचशे वर्षाचा इतिहास डोळ्यासमोरून तरळून जातो आणि कित्येक आपल्या बांधवांनी ह्यासाठी बलिदान केलं आणि त्याचा आज फळ त्याचं आज जे चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसतं आहे त्या अयोध्येचं भव्य रामाचं मंदिर दिसतं आहे आणि त्या राम मंदिराच्या त्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी आम्ही जातो आहोत यातच सगळं दडलेलं आहे हेच आमचं भाग्य आहे आणि ह्या घराण्यात आम्हाला जन्म मिळाल्यामुळं हे सहज शक्य झालं आहे वस्तुतः कितीतरी आमच्यापेक्षा लायक आणि सेवक सेवेकरी लोकं आहेत पण त्यांच्याही त्यांना संधी मिळत नाही आणि आम्हाला मिळते ह्याचाच अर्थ कुठेतरी आमचं पूर्वसंचित आहे आम्ही त्या घरात जन्मलो म्हणून जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले हीच भावना आहे आणि कधी एकदा जाऊन राम रामाच्या चरणी आपण विलीन होतो आणि शरीरतीरावर बुडून सगळे स्वच्छ मन तन धन सगळं स्वच्छ करून एकदम पवित्र मनानं रामाच्या दर्शनाला जातो असा आमचा भावने तयार झालेला आहे